बोला मित्रांनो. बोला, झालं का जेवण? बोला, काय चाललं? झालं का जेवण मित्रांनो? बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. हाय, धन्यवाद धन्यवाद भाऊ. लाईक करा, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झालं का तुमचं? मराठीत कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झाले सगळ्यांचे? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला, आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये, गहू काढलेला आहे. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. धन्यवाद धन्यवाद. बोला मित्रांनो, काय चाललं? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, झाले का जेवण मित्रांनो? काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. बोला मित्रांनो, जेवण झाले का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला.
शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं मित्रांनो? बरे चालले का? झाले का जेवण घेऊन? लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला. वरती वीस मेंबर आलेले. लाईक करा, कमेंट करत राहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का?